शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, कर्जमाफीसाठी सरकार पंचांग पाहतंय का? उद्धव ठाकरेंचा संतप्त प्रश्न. हेक्टरी पन्नास हजारांची नुकसान भरपाई देण्याचीही मागणी. बँकेच्या नोटिसा आल्या तर मुख्यमंत्र्यांना पाठवून द्या, मुख्यमंत्र्यांना सांगू हे पैसे तुम्ही भरा, पण तुम्ही खचून जाऊ नका. पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असलेल्या उद्धव ठाकरेंचं शेतकऱ्यांना आवाहन. हे संकट तात्पुरतं आहे, बळीराजा अधिक सक्षमपणे पुन्हा उभा राहील, मुख्यमंत्री फडणवीसांची पोस्ट. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं, आधारासाठी हात आखडता घेणार नाही, फडणवीसांचं आश्वासन. पाहणी दौऱ्यात अजित पवार पूरग्रस्तांवर घसरले. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून तरुणांनी विचारलेल्या प्रश्नावर अजित पवारांचा तोल सुटला. प्रश्न विचारणाऱ्यालाच अजित पवारांनी झापलं. पैशाचं सोंग आणता येत नसेल तर सरकार चालवू नका, संजय राऊतांचा अजित पवारांवर हल्ला बोल. तर शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजारांची मदत करा, विजय वडेट्टीवारांची ही मागणी. सोलापूरच्या तिरे गावात आजही घरांमध्ये पुराचं पाणी. कुटुंबानं मुलीच्या लग्नासाठी जमवलेलं सगळं साहित्य वाहून गेलं. आता लग्न करावं तरी कसं, मायलेकींना अश्रू अनावर. संसार वाहून गेला, रस्त्यावर आलो, सरकार मात्र झोपेत. शेतकऱ्याच्या डोळ्यातल्या अश्रूंचा महापूर थांबेना. पिके पाण्यात आणि संसारही उघड्यावर. सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गाला नदीचं स्वरूप. सीना नदीला आलेल्या महापुरामुळे महामार्गावरची वाहतूक पूर्णपणे बंद. सीना नदीला आलेल्या पुराचा तिऱ्हे गावाला फटका. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे Nanded मधल्या गोदावरीला महापूर. विष्णुपुरी बंधाऱ्याचे अठरा पैकी सोळा दरवाजे उघडले. पुराची भीषण दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात चित्रित. Jalna च्या वानड गावातल्या शेतामध्ये अजूनही गुडघाभर पाणी. शेतकऱ्याच्या मुलाचा आक्रोश. गोदावरीचं बॅकवॉटर शेतात घुसल्यानं सोयाबीनचं नुकसान. पाच फूट पाणी. पुरातून वाचवण्यासाठी शेतकऱ्यानं जनावरांना घराच्या छतावर नेलं. Dharashiv च्या परंड्यातल्या शेतकऱ्याची धडपड. जीव धोक्यात घालून सहा गायी छतावर चढवल्या. एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्याची सुप्रिया सुळेंची मागणी. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी. तर वैद्यकीय शिक्षण विभागातील तांत्रिक संवर्गातल्या पदासाठी घेण्यात येणारी परीक्षा पुढे ढकलली. महाराष्ट्रात पुढचे तीन दिवस पुन्हा पावसाचे. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला अतिवृष्टीचा इशारा. खबरदारी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन. राज्यातील सर्व शिक्षक संघटना एका दिवसाचं वेतन पूरग्रस्त शेतकऱ्यांना देणार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती.
सणासुदीच्या काळात केंद्र सरकारनं देशांतर्गत साखर विक्रीचा कोटा केला कमी. दसरा दिवाळीमध्ये साखर महाग होण्याची शक्यता. जालन्यात धनगर आंदोलक दीपक बोराडेंच्या उपोषणाचा नववा दिवस. एसटीच्या आरक्षणासाठी बोराडे आक्रमक. तोडगा निघाल्यास आज उपोषण स्थगित होण्याची शक्यता. उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरेंनी घेतलं ठाण्यातल्या टेंभी नाक्याच्या देवीचं दर्शन. रश्मी ठाकरेंच्या हस्ते ठाण्यातल्या दुर्गेश्वरीची आरती. दिवाळीच्या आधी एसटी कर्मचाऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. प्रलंबित मागण्यांसाठी पुन्हा एकदा एल्गार. आंदोलनासाठी तेरा ऑक्टोबरची तारीख निश्चित. दसरा दिवाळीपूर्वीच रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांचा बोनस जाहीर. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत पीएलबी मंजूर. सुमारे अकरा लाख रेल्वे कर्मचाऱ्यांना होणार फायदा. मेट्रो तिकीटं आता एकाच ॲपवर मिळणार. मुंबईकरांसाठी वन तिकीट ॲप विकसित. प्रवाशांचा वेगवेगळी तिकीटं काढण्याचा ताप वाचणार. रेल्वेतून अग्नि क्षेपणास्त्र डागण्याची चाचणी यशस्वी. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची माहिती. दोन हजार किलोमीटरवरच्या लक्ष्याचा घेतला अचूक वेध. रेल्वेतूनही मारा आजमावण्यासाठी उभारली विशेष यंत्रणा. लडाखला राज्याचा दर्जा देण्याच्या मागणीला हिंसक वळण. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जेन झी आक्रमक. आंदोलकांनी भाजपचं कार्यालय पेटवलं. चार मृत्यू, तीस जखमी.